तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लातूर समाज कल्याण विभागामध्ये. लातूरमध्ये दिव्यांगांना अनेक अशा सुविधा प्रदान केलेल्या आहे. त्या सुविधा कोणकोणत्या आहेत त्या मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो. त्या पहिले लातूर स जिल्हा समाज कल्याण विभागामार्फत जे आपल्याला नोंदणी करण्यात यायची आहे ती नोंदणी कशी करायची तर मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघावा. तर सर्वात पहिले तुम्हाला लातूर महानगरपालिका किंवा समाज कल्याण यांची वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकद्वारे देणार, ती ओपन करायची आहे. ओपन झाल्यानंतर इथं असं येणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्व दिव्यांगाबद्दल माहिती वगैरे सर्व काही दिलेलं आहे, तर तुम्ही यामध्ये वा वाचून घ्या. त्यानंतर इथं बघा, मुख्य मुख्य पृष्ठ, माझी नोंदणी, विविध योजना, नो नोंदणी रिपोर्ट, लॉग इन, दिव्यांग व्यक्तीचे अधिकार. तर इथं सर्वात पहिले माझी नोंदणी यावर क्लिक करायचं आहे. माझी नोंदणी आल्यानंतर युजर लॉग इन तुम्ही पहिले केलं आहे का, नसेल केलं असेल तर यामध्ये तुम्ही नवीन आहे तर नवीन नोंदणीसाठी इथे क्लिक करायचं आहे. तर तुमच्यासमोर असा फॉर्म येणार आहे. हा फॉर्म जर तुम्ही भरला व्यवस्थित तर तुम्हाला लातूरमधल्या जेवढ्या पण योजना आहेत त्या मिळण्यास सुरुवात होईल. तसेच लातूर समाज कल्याणमध्ये घरकुलची योजना, कम्प्युटर, लॅपटॉप किंवा तीनचाकी सायकल या योजना तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. तसेच या यामध्ये एकदा का नोंदणी झाली तर तुम्ही इथं बघू शकता पाच टक्के निधी, त्यानंतर अपंग विद्यार्थी पारिस पारितोषिक, इथं सर्व काही आपल्याला सांगितलं आहे. ज्या दिव्यांगांची नोंदणी झाली नसेल त्या दिव्यांगांनी अवश्य या पोर्टलवर एकदा नोंदणी करा. धन्यवाद मित्रांनो.